राहाता नगरपरिषदेच्या वतीने अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी नगरपरिषदेचे मुख्याधिकारी श्री वैभव लोंढे साहेब यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी सर्व नगरपरिषद कर्मचारी तसेच माजी नगरसेवक विजय पाटील सदाफळ तसेच स्वच्छता विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. एन एस न्यूजकरता अनिल सोमवंशीसह नवनाथ पाटील सदाफळ, राहाता.
आपल्या भारतीय स्वातंत्र्याचा सत्याहत्तरवा वर्धापन दिन आणि अठ्ठ्याहत्तराव्या राष्ट्रीय ध्वजाचं, राष्ट्रीय स्वातंत्र्य दिनाच्या ध्वजाचं या ठिकाणी ध्वजारोहण.
राष्ट्रीय ध्वज को सलामी दोगे, सलामी दो.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
हाथ नीचे.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा आम्हा तुझी भुई ही गडगडणाऱ्या दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, दिव्याच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
एक साथ ध्वजगीत शुरू कर.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा. जान नहीं सकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व शांति करके दिखलाए, तब होवे प्रणाम पुनः हमारा. झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा. झंडा ऊंचा रहे हमारा, रहे हमारा, रहे हमारा.
भारतीय स्वातंत्र्य दिनाचा, भारतीय स्वातंत्र्य दिनाचा, भारत माता की.
हा, इकडे पहा साठे साहेब, इकडे पहा. थांबा थांबा, मागे.
सत्याहत्तर वर्ष पूर्ण झाले. आज आपण सर्व नागरिक, सर्व देशभर भारतीय स्वातंत्र्याचा सत्याहत्तरावा वर्धापन दिन आपण साजरा करत आहोत. या वर्धापन दिन अ, स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने मी सर्व शहरवासियांना, सर्व देशवासियांना अ, मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद.